नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चला तर आजची आपली रेसिपी आहे चिवडा, पोह्याचा चिवडा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. एक वाटी पोहा घेतलेला आहे. हा जाड पोहा आहे, पतला पोहा नाही पाहिजे आपल्याला, जाडच पोहा घ्यायचा आहे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे पोहे टाकून घेऊया आणि या पोह्याला तळून घेऊया आपण. अशा प्रकारे आपल्याला सर्व पोहे तळून घ्यायचे आहे. पोहे फ्राय झालेले आहे. आता आपण शेंगदाणे फ्राय करून घेऊया. थोडेसे मिरची पावडर टाकून घेऊया, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, थोडासा मॅगी मसाला याच्यामध्ये टाकून घेऊया. हे मसाले मिक्स करून घेऊया. शेंगदाणे टाकून घेऊया. शेंगदाण्याला फ्राय होऊ देऊ आपण तेलामध्ये दोन तीन मिनिट. शेंगदाणे फ्राय झालेले आहे. आता आपण याला काढून घेऊया शेंगदाण्याला. याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया सर्व. बघा आपला चिवडा तयार झालेला आहे. बघा किती छान आपला चिवडा तयार झालेला आहे. खुसखुशीत खुसखुशीत आपला चिवडा तयार झालेला आहे.